राज्यातील सरकारी, निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर सेवानिवृत्त पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी आणि या बातमीचा फायदा सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. राज्यातील सरकारी, निमसरकारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 50% प्रमाणे महागाई भत्त्याचा लाभ अदा करण्याबाबत राज्य शासनाकडून अधिकृत शासन निर्णय पुढील महिन्यामध्ये निर्गमित होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून वाढीव 4% डीएचा लाभ अदा करण्यात येणार आहे, ज्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे 50% दरानं वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. सद्यस्थितीमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना 46% दरानं डीए लाभ मिळत आहे. यामध्ये आणखीन 4% डीएची भर पडणार आहे. डीए वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होणार आहे? तर राज्यातील कर्मचाऱ्यांना डीए वाढ लागू करण्याबाबत यापूर्वी सविस्तर प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार करण्यात आलेला आहे, परंतु प्रस्तावाला आचारसंहितामुळं अंतिम स्वरूप मिळालेलं नाही. सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 4 जून 2024 नंतर आचारसंहिता हटणार आहे आणि यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना डीए वाढ लागू करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता आहे. राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव डीएचा लाभ हा माहे जून पेड इन जुलै वेतन पेन्शन देयकासोबत मिळेल. यामुळं कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्याचं डीए थकबाकी जी आहे ती डीए थकबाकी देखील अदा करण्यात येणार आहे. घरभाडे भत्तेमध्ये कधी वाढ होईल? महागाई भत्ता हा 50%पेक्षा अधिक झाल्याच्या नंतर सातव्या वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्तामध्ये वाढ करण्याचं नियोजन आहे. तर माहे जुलै 2024मध्ये परत डीएमध्ये वाढ होईल आणि यामुळे डीएचा आकडा हा 50% पार करेल आणि यानंतर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती महत्त्वपूर्ण अपडेट्स. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.